जिंकण्यासाठी भरत राजपूत, हरण्यासाठी राजन नाईक. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघापैकी एकशे बत्तीस नालासोपारा virar या विधानसभा मतदारसंघात होणारी राजकीय लढत पुढील दहा वर्षांचं राजकीय भविष्य निश्चित करणारी असेल. या विधानसभा मतदारसंघात होणारी लढत राजकीय महासंग्राम ठरणार आहे. या विधानसभा निवडणूक निकालावर बहुजन विकास आघाडीचं आणि भाजपचं भविष्य अवलंबून आहे. ते कसं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या दहा वर्षात vasai virar परिसरात जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या राजन नाईक यांना पक्षाला खरे कार्यकर्ते असलेल्या बूथ कमिट्या देता आलेल्या नाहीत. स्थानिक लोकांचे नागरी सोयीसुविधांचे प्रश्न यावर भूमिका घेता आलेली नाही. राजन नाईक आता आमदारकीच्या उमेदवारीच्या रिंगणात स्वतःला उतरवत आहेत, तशी मोर्चे बांधणीही करत आहेत. राजन नाईक जिल्हाध्यक्ष पदावर काम करत असताना, ते विधानसभा संघटक म्हणून काम करत असताना त्यांनी कोणत्या कार्यकर्त्याला ताकद देऊन भविष्यात तो भाजपचा नगरसेवक असेल असं चित्र उभं केलं. अशा दहा कार्यकर्त्यांची नावं राजन नाईक यांना सांगता येणार नाहीत. राजन नाईक यांनी पक्षाचं जिल्हाध्यक्षपद आणि विधानसभा संघटकपद उपभोगलं, परंतु vasai विरारमधील रस्ते, गटारं, बुडणारी vasai, अतिक्रमण बाधित होणारी आरक्षण, ठेकेदारासाठी काळा पैसा पांढरा करणारी परिवहन सेवा, vasai विरारमधील आरोग्य सेवा अशा गंभीर आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर सरकारकडून काय काम करवून घेतलं? vasai विरारमधील लोकांच्या नागरी सोयीसुविधांच्या प्रश्नावर राजन नाईक यांची भूमिका काय, हा दहा वर्षातला संशोधनाचा विषय आहे. राजन नाईक हे पक्षाच्या राजकीय ग्लॅमरचे फक्त लाभार्थी आहेत. राजन नाईक यांनी गेल्या दहा वर्षात पक्षाला काय दिलं याचं उत्तर शून्य आहे. हितेंद्र ठाकूरांनी भाजपसाठी विधान परिषदेच्या आमदारांच्या निवडीकरता मतदान केलं आणि अचानक नालासोपाऱ्यातील हॉस्पिटलसाठी सरकारने निधी दिला. हॉस्पिटलच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन महापालिकेच्या आयुक्तांनी केले होते. त्या कार्यक्रमात भाजपच्या पालकमंत्र्यांचा फलक लावला नाही की भाजपच्या पालकमंत्र्यांना बोलावलं नाही. तो कार्यक्रम आयुक्त अनिल कुमार पवार यांनी थेट हितेंद्र ठाकूर यांच्या राजकीय सोयीसाठीच आखला. कार्यक्रमाच्या प्रत्यक्ष उद्घाटनाच्या वेळी आयुक्तांना जाब विचारण्यासाठी राजन नाईक पुढे आले नाहीत. त्या ठिकाणी विश्वास सावंत यांनी भूमिका घेत पालकमंत्र्यांचा फोटो कुठे आहे, कार्यक्रमाला पालकमंत्री का नाहीत आणि सरकारमध्ये असताना भाजपला का विश्वासात घेतले नाही, अशा खरमरीत शब्दात जाब विश्वास सावंत यांनी विचारला. परंतु भाजपकडून उमेदवारी घेऊन आमदार होण्याची स्वप्न पाहणारे राजन नाईक आयुक्तांना यावर धारेवर धरू शकले नाहीत. उलट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आयुक्तांच्या विरोधात भूमिका घेऊ नये यासाठी पडद्यामागून जे जे करावं लागेल ते सर्व राजन नाईक यांनी केलं. अशा अनेक घटना याआधीही घडल्यात. भाजपला खरंच vasai virar परिसरात सत्ता परिवर्तन घडवायचं असेल, palghar ग्रामीण परिसरात सत्ता बदल घडवायचा असेल, किमान दोन ते तीन आमदार भाजपला palgharमध्ये जिंकून आणायचे असतील भविष्यात palghar हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून भाजपला राजकीय परिस्थिती निर्माण करायची असेल आणि संघाची बँक हितेंद्र ठाकूरांच्या नियंत्रणातून मुक्त करायची असेल तर भाजप नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघामध्ये भरत राजपूत यांनाच उमेदवारी देईल. भरत राजपूत यांना उमेदवारी दिल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांमधील उत्साह हा अनपेक्षित असणार आहे. भरत राजपूत यांची कार्यकर्त्यांसाठी काम करण्याची भूमिका, पक्षासाठी कष्ट घेण्याची भूमिका सर्वश्रुत आहे. हितेंद्र ठाकूरांशी उघडपणे राजकीय संघर्ष करून भरत राजपूत कार्यकर्त्याला बळ देऊ शकतात. भरत राजपूत नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघात आमदार झाले तर त्याचे थेट परिणाम palghar जिल्ह्यातील राजकीय सत्ता समीकरणावर होणार आहेत. भाजपला हितेंद्र ठाकूर यांच्या राजकीय सोयीसाठी हरायचं असेल तर भाजप राजन नाईक यांना उमेदवारी देईल आणि पक्षाला नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघ जिंकायचा असेल, vasai virar महापालिकेत सत्ता परिवर्तन घडवायचं असेल, ठाकूरांच्या नियंत्रणाखाली असलेली संघाची बँक ठाकूरांच्या नियंत्रणातून मुक्त करायची असेल तर भाजप नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी भरत राजपूत यांना उमेदवारी देईल, असे दोन वेगवेगळे विचार भाजपकडून व्यक्त होत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.